एकोणीसशे बहात्तर पासून शहरात राजकारण करताना कुठेही कटुता येणार नाही याची आपण काळजी घेतली. राजकारणापेक्षा मैत्री जपली. मात्र काही वर्षापूर्वी आपण एक खूप मोठी चूक केली, त्यामुळे आपले नगर शहर बदनाम झाले आणि मागे गेले. शहरात व्यापार आणि औद्योगिक क्षेत्र कमी होत आहे अशी खंत माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांनी व्यक्त केली. शहरात निर्माण झालेली बिकट परिस्थिती बदलण्यासाठी आपण सर्व एक होऊ. शहरात पक्षीय मतभेद बाजूला ठेवण्यास आपली तयारी आहे. शहराचा आमदार आणि महापालिकेचे सत्ताधारी एकाच विचाराचे असावेत तरच शहराचा विकास होईल अशी सूचनाही दादा कळमकर यांनी केली. शहर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या घरी जाऊन त्यांचे अभिष्ट चिंतन केले. यावेळी दादाभाऊ कळमकरांनी खंत व्यक्त करत पुढील काळात नगर शहरातील राजकीय समीकरणे बदलण्याचे संकेत दिले. यावेळी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, माजी शहराध्यक्ष वसंत लोढा, सरचिटणीस सचिन पारखी, भाजपचे सरचिटणीस प्रशांत मुथा, माजी महापौर अभिषेक कळमकर, माजी नगरसेवक आसाराम कावरे, युवा मोर्चा अध्यक्ष मयूर बोचुघोळ, सुहास पाथरकर, सोमनाथ चिंतामणी आदी उपस्थित होते. शहरात ज्यांचे राजकारण संपल्यात जमा होते अशांना दादांनी मदत करून आमदार केल्याने शहराचे खूप मोठे नुकसान झाले आहे आणि त्याचे दूरगामी फळ नगरकर भोगत आहेत. त्यामुळे आगामी काळात शहराच्या भवितव्यासाठी दादांनी योग्य मार्गदर्शन करावे असे यावेळी बोलताना वसंत लोढा म्हणाले. तर नगरच्या राजकारणातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणून दादाभाऊंकडे पाहिले जात आहे. आगामी काळात त्यांनी मार्गदर्शकाची भूमिका बजावावी अशी यावेळेला अपेक्षाही आगामी काळात त्यांनी मार्गदर्शकाची भूमिका बजवावी अशी अपेक्षा भानुदास बेरड यांनी व्यक्त केली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.